सर्वांना जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. आत्ताच अ, समजलं की आता सकाळी सकाळी नाशिकमध्ये पोलिसांवर दगडफेक झाली आणि वीस पोलीस जखमी झाले. मी या पोलिसांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. अरे, जसे सैनिक आपल्या बॉर्डरवर आहे आणि देशाचं रक्षण करताय, जर त्या सैनिक जर नसते तर आज आपण पाहिलं एक कसाब आपल्या देशामध्ये आला तर देशाचे काय झालं म्हणून. हां, आणि आज आपले पोलीस बांधव ह्या देशामध्ये इथं राहून हे येथील जे वाईट प्रवृत्ती आहे अ, त्या वाईट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढत असतात आणि असं त्यांच्या कर्तव्यावर ते असताना, कर्तव्य बजावत असताना जर त्यांच्यावर असे भ्याड हल्ले झाले तर मग त्यांनी कर्तव्य कसं बजवायचं? म्हणून मी ह्या पोलिसांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. कारण पोलीस ही सगळे मी सा मी नेहमी सांगत असतो माझ्या व्याख्यानांमध्ये की कुठलाही सरकारी अधिकारी प्रत्येकजण चोर नाही आहे, प्रत्येक अधिकारी हा भ्रष्ट नाही. आणि आमची जी लढाई आहे ना भूमिपुत्र फाउंडेशनची, ही लढाई फक्त भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आहे. जे लोक भ्रष्ट आहेत, भ्रष्ट पुढाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे. आज देशामध्ये भ्रष्ट पुढारी, भ्रष्ट अधिकारी संगनमत करून देशाला लुटू राहिले असं सगळीकडे चित्र दिसत आहे. म्हणून आम्ही ह्या भ्रष्ट लोकांच्या विरोधात आहे आणि बाकी जे कर्तव्यदक्ष अधिकारी आहे त्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहणाऱ्यांमधले आहे. कारण काय होतं, कुणीही कोणतंही कर्तव्य, त्यांचा गरीब परिवार आहे. आता मी पोलिसांचं नेहमी बघत आलो, मुंबईमध्ये तरी आठ तास ड्युटी आहे, परंतु पूर्ण महाराष्ट्रभर बारा तास ड्युटी आहे. अहो, ते त्यांच्या लग्नाला कोणाच्या नातेवाईकाच्या जाऊ शकत नाही, दशक्रिया विधीला जाऊ शकत नाही. सणवार आले की त्यांना जास्तचे बंदोबस्त असतात. कारण माझे बरेच नातेवाईक पोलीस आहेत, पोलीस खात्यामध्ये आहे. तेव्हा आम्ही त्यांच्या घरी जातो ना, त्यांच्या मुलांच्या, त्यांच्या बायकोच्या, त्यांच्या सगळ्या ह्याच तक्रारी असतात की हे नातेवाईकांच्या पण तक्रारी असतात, हे कोणाच्या लग्नाला येत नाही, कोणाच्या मौतीला सुद्धा त्यांना जाता येत नाही, का तर कर्तव्यावर आहे. आणि मग आज तेच पोलीस जेव्हा आपल्यासाठी डोळ्यात तेल घालून कुठे ड्युटी करतात आणि त्यांच्यावर जर आपण कर्तव्य बजावण्याला गेले म्हणून जर त्यांच्यावर आपण जर असे हल्ले करत असेल, भ्याड हल्ले, तर मी त्या भ्याड हल्ल्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. मी या माध्यमातून माननीय फडणवीस साहेबांना पण विनंती करेल की जेव्हा ह्या अशा सगळ्या दंगलीग्रस्त परिस्थिती निर्माण होतात आपल्या राज्यामध्ये, म्हणजे आता इथे काहीतरी वाद त्या मस्जिदवरून झाला आहे, मस्जिद कुठे रस्त्यामध्ये आहे आणि ती हटवायची आहे, त्यावेळेस या दोन्ही समुदायांना सोबत घेऊन त्यांच्यामध्ये विचार विनिमय करून आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपण हाताळल्या पाहिजे असं मला वाटतं. आणि इथे पोलीस बांधवांवर हल्ले करणाऱ्यांचा पण मी जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.